जरांगे पाटलांचं कार्यक्रमाच्या मंचावर येईपर्यंत आपण घोषणा द्यायच्या आहेत. हा क्षण मराठ्यांनी प्रत्येकाने काळजात साठवून ठेवावा असा मराठ्यांसाठीचा ऐतिहासिक क्षण आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. माननीय मनोज जरांगे पाटील यांचं सभास्थळावरती आगमन झालेलं आहे. एक मराठा कोटी मराठांच्या घोषणांनी सगळा आसमंत उजळून निघालेला आहे. आजच्या ऐतिहासिक निर्णायक इशारा सभेसाठी आपण सगळेजण उपस्थित आहोत. माननीय पाटलांचं आगमन आहे. कृपया मुख्य प्रवेशद्वारावरची जी गर्दी आहे थोडीशी कमी करायची आपल्याला विनंती आहे. पाटलांचं आगमन अगदी सभास्थळाच्या मुख्य स्टेजच्या परिसरात झालेलं आहे.
समोरच्या बाजूला.
छत्रपती शिवाजी महाराज की! आणि माननीय मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी हेलिकॉप्टर बीडच्या पाटील मैदानाच्या दिशेने हेलिकॉप्टर निघालेला आहे.
ड्रोन कॅमेरे.
सगळे ड्रोन खाली घ्या. सर्व ड्रोन धारकांना सूचना आहे, सर्वच्या सर्व ड्रोन खाली घ्या. हे भगवा वादळ, या वादळाचे साक्षीदार आपण. सगळे ड्रोन खाली घ्या.
ड्रोन कॅमेरे खाली घ्या, परत उडवू नका ड्रोन कॅमेरे. फटाके जे वाजवते पाठीमागच्या साईडला, फटाके बंद करून टाका. फटाके कुणी वाजवू नका. फटाके स्टेजच्या मागे जे वाजवते त्यांनी ते फटाके बंद करा. या ठिकाणी हेलिकॉप्टर काही वेळातच या ठिकाणी येत आहे.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. हात उंचावून फटाके थांबवा वाजवायचे सूचना आलेली आहे. हेलिकॉप्टर नामलगावमध्ये हेलिकॉप्टर दाखल झालंय. नामलगावमध्ये हेलिकॉप्टर दाखल झालंय. फटाके बंद करा. फटाके वाजवायचे थांबवा. मोठा फटाका फुटणार आहे. हे छोटे छोटे फटाके बंद करा. छोटे फटाके वाजवायचे बंद करा. ड्रोन कॅमेरे खाली घ्या. ड्रोन, सर्व ड्रोन खाली उतरवा.
समोर तीन ड्रोन उडत आहेत. रोडच्या तो ड्रोन खाली.
ड्रोन खाली घ्या. ड्रोन कॅमेरे खाली घ्या.
आणि फटाके.
सर्वांना विनंती आहे, ड्रोन कॅमेरे खाली घ्या.
फटाके बंद करा.
पाटील अभिवादन करतायत. आपण सगळ्यांनी हात उंचावून
छत्रपती शिवाजी महाराज की! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! एक मराठा!
मराठ्यांचा ठाण्यावाग, जिजाऊचा पुत्र, छत्रपती शिवरायांचा मावळा, आपल्या सर्वांचा बुलंद नेता. हेलिकॉप्टर आलेला आहे, जोरदार टाळ्या वाजवायच्यात. ड्रोन कॅमेरा खाली घ्या. छत्रपती शिवाजी महाराज की! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! लढेंगे, जीतेंगे! लढेंगे, जीतेंगे! हेलिकॉप्टर आलेला आहे. दोन्ही ड्रोन खाली घ्यावेत, आपल्याला नम्र विनंती आहे. पाटलांना पुढे येण्यासाठी आपण रस्ता द्यावा अशी आपल्याला विनंती आहे. ऐतिहासिक क्षण आहे. सर्वांनी उभा राहून, सर्वांनी उभा राहून,
छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती संभाजी महाराज की! मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो!
सर्वांनी उभा राहून, उभा राहून जरांगे पाटलांचं स्वागत या मराठ्यांच्या
ड्रोन कॅमेरे खाली घ्या, ड्रोन कॅमेरे खाली घ्या.
विधानसभेत जोरदार स्वागत. मराठ्यांचा ठाण्यावाग माननीय मनोज जरांगे पाटील यांच्यावरती हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की! राष्ट्रमाता जिजाऊ की!
ड्रोन कॅमेरा खाली घ्या तात्काळ. ड्रोन कॅमेरा तात्काळ खाली घ्या, नाही तर कारवाई करण्यात येईल. ड्रोन कॅमेरा खाली घ्या तात्काळ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जिजाऊ! पाटलांना पुढे येऊ द्या. जोरदार.